पुढची बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारनं आता नव्यानं निकष लावलेत आणि त्यामुळे निकषात पात्र ठरत नसल्यानं अमरावती जिल्ह्यात 22,472 महिला या पात्र ठरल्यात. अमरावती जिल्ह्यात 7,20,575 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 6,98,103 पात्र ठरलेत. तर 14 लाडक्या बहिणींनी स्वतःहून अर्जाचा लाभ नाकारलाय. दुसरीकडे या योजनेचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना पैसे न मिळाल्यानं योजनेच्या सर्वेक्षणावर त्यांनी बहिष्कार टाकलाय.
जुन्याचेच तर पैसे नाही भेटले. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पर लाभार्थी 50 रुपये फॉर्मप्रमाणे देईल, पण अजूनपर्यंत आम्ही 8,000 जवळपास तालुक्यातले 8,000 8 ते 9 हजार फॉर्म भरले आणि आमच्या गावातूनच 500 फॉर्म भरले, तर त्याचे 50 रुपयेप्रमाणे अजूनही आम्हाला मोबदला मिळाला नाही. आणि पुन्हा चौकशी करून त्याचंही काय भेटणे, काय देणार ते आणि काय देणार नाही याची काही अजून कल्पना नाही. पहिले जुने पैसे द्या म्हणा, पुढचे कामं लावा, नाही तर सगळे कामं आम्हालाच लावून द्या.
तर निकषात न बसल्यानं 22,472 बहिणी या अपात्र ठरल्यात. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांनी सुद्धा कामाचे पैसे न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. या अंगणवाडी सेविकांकडून या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्यात आला आहे. अमरावतीत 22,472 बहिणी या अपात्र ठरल्यात. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसल्यानं या बहिणी अपात्र ठरल्यात.